करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार दर्शक हो, मी सुमित, Live Marathi मध्ये आपलं स्वागत. कोल्हापूर लोकसभा दोन हजार चोवीस साठी खासदार संजय मंडलिक यांना महायुतीकडून उमेदवारी मिळाली आणि पहिल्याच दिवशी भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य संग्राम कुपेकरांनी संजय मंडलिक यांना थेट विरोध दर्शवला आणि संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष चंदगडकडे वळलं. या चंदगडच्या अनेक राजकीय घडामोडींनी कोल्हापूरच्या लोकसभा लढतीत रंगत भरली. भाजप नेते संग्राम कुपेकरांनी महायुतीच्या उमेदवारालाच थेट फटकारलं आणि पुढील काही दिवसातच ते पुन्हा महायुतीच्याच प्रचारात सभांसाठी कार्यरत राहिले. दरम्यान कोल्हापूर जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष विनायक उर्फ अप्पी पाटील यांनी मोठा निर्णय घेत आपला जाहीर पाठिंबा शाहू महाराज छत्रपतींना दिला आणि आपण चंदगडमधून पन्नास हजाराचं लीड देणार असल्याचंही याच व्यासपीठावरून त्यांनी घोषित केलं. चंदगडची ही घडामोड लोकसभेच्या राजकारणात मोठी होती आणि त्याचे परिणाम ही मोठेच असतील यात शंका नाही. मात्र याची परतफेड म्हणून सतेज पाटील हे येत्या आमदारकीला अप्पी पाटील यांना संधी देतील अशीही शक्यता वर्तवली जात आहे. दोन हजार बारा मध्ये बाबासाहेब कुपेकर यांचे आकस्मिक निधन झाले. त्यानंतर शरद पवारांनी चंदगडच्या पालकत्वाची जबाबदारी संध्यादेवी यांच्यावर टाकली आणि नंदाताई हिमतीने आपल्या आईच्या पाठीशी ठाम उभ्या राहिल्या. त्यामुळे संध्यादेवी दोन वेळा आमदार झाल्या, परंतु त्यांच्या यशस्वी वाटचालीच्या खऱ्या सूत्रधार ह्या नंदाताईच राहिल्या. मात्र आगामी निवडणुकीसाठी शरद पवार गट नंदाताईंना प्राधान्य देणार असल्याची चर्चा आहे. यात त्यांनी नकार दिल्यास ही संधी अप्पी पाटील यांना मिळू शकते. त्यामुळे गेल्या निवडणुकीपासून अलिप्त राहिलेल्या संध्यादेवी व नंदाताई या निमित्ताने राजकारणात पुन्हा सक्रिय झाल्यास आश्चर्य वाटण्याचे कारण असणार नाही. त्यामध्ये रामराजे कुपेकर देखील काय भूमिका घेणार यावरून चंदगडच्या राजकारणात मोठ्या घडामोडी संभवतात. असं असलं तरी दुसऱ्या बाजूला होऊ घातलेल्या विधानसभेसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार राजेश पाटील यांनी कोरोनाच्या संकट काळातही दीडशे कोटीहून अधिक निधी मतदारसंघात आणला. त्यामुळे विकास कामांचा जोर आणि त्यांचा जनसंपर्क पाहता ते या लढतीत उतरणार हे निश्चित आहे. दुसऱ्या बाजूला भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य संग्राम कुपेकर यांनी जनसंपर्कासह आपल्या गटावरील पकड कायम ठेवली आहे.
कार्यकर्त्यांचं मत विचारात घेत प्रसंगी महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात ही भूमिका घेण्यास त्यांनी मागे पुढे पाहिले नाही. यावरून त्यांचा कार्यकर्त्यांचा टच लक्षात येतो. त्यामुळे ते देखील विधानसभेच्या लढतीसाठी महायुतीकडून दावेदार असतील. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची निकटवर्तीय समजले जाणारे शिवाजीराव पाटील यांची देखील तयारी सुरू आहे. असं असलं तरी राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर चंदगडच्या स्थानिक राजकारणाने देखील कूस बदलली आहे. त्यामुळे आमदार राजेश पाटील यांना उमेदवारीची जास्त शक्यता आहे आणि हीच शक्यता चार वर्षांपासून पक्षाचे काम करणारे शिवाजी पाटील, नव्याने पक्षात दाखल झालेले संग्रामसिंह कुपेकर यांच्या मार्गात अडथळा निर्माण ठरू शकते. त्यामुळे सतेज पाटील यांनी महाविकास आघाडीतून आपी पाटलांना संधी दिल्यास महाविकास आघाडीतून आपी पाटील आणि महायुतीतून अजित पवार गटाचे आमदार राजेश पाटील, भाजपचे शिवाजीराव पाटील, संग्रामसिंह कुपेकर यांच्यातील एका नेत्याला या लढतीची संधी मिळेल आणि ही लढत चंदगडचा नवा आमदार कोण हे सिद्ध करेल हे निश्चित आहे. मात्र तोपर्यंत आणखी राजकीय कोलांडोड्या मारल्या जाणार का हा देखील कळीचा मुद्दा ठरतो. तुर्तास इथंच थांबूया आणि भेटूया एका नव्या विषयासह लवकरच. तोपर्यंत पाहत राहा लाईव्ह मराठीची राजकीय कुरुक्षेत्र ही विशेष मालिका. धन्यवाद.